लक्ष गेलं मग.
जीप काढते बघ.
हे बघ हे.
जीप काढते.
आणि त्या ना फणी नाही तिच्या जवळ जवळ टॉर्च घेतो तोंड फकी.
त्या फणीत नाही, त्याला बारीक होता.
फणी काढते ते बरोबर.
मेगाड्रॉन आला बघ.
मला देऊ आणून.
त्याला फक्त ताप होतो, फणी काढलेच पाहिजे त्यांनी. करण्या मायचा दाना रे. शेमनेन बघ काय केले, डेक तोंडावर पडला.
खाल्लं नाही म्हणून जमलं, त्यांना चावला असतो तुला.
करण्याच्या उड्या खात होते, करण्याच्या उड्या खात होतं. विचार ना त्याला.
करण्या सर पाप पाप.
खरं त्याच्या मागा मागा पळतोय.
तोंड पागवड रे.
घसर.
ओय, ओय, ओय.
अय.
करण्या नको, करण्या गण मस्ती करू.
लय येड्या करण्या.
करण्या लई माग पडेल, शपथ वा.
चालेल फिलंग करण लय अवघड होईल
शपथ लई माग पडेल ते.
ते करणार धरता येणार नाही तुला.
हा.
ते आपण आपलं टेक्निक.
ते आता आणि ते तोंड धरला लागन.
डर.
तोंड नाही ते.
दहशत.
डर सबको.
दहशत कर आपण आमच्या पुढे कुठं.
लय चावला आणि तुला दवाखान्यातच जावं लागेल रट्यालाच.
त्याला भेटच नाही मी.
पुन्हा भेट पण ते दुसरेच असते ते.
गार बसलंय बरं का, मेलं नाही ते समजी मेलं.
हा.
मेलं म्हणून कोण समजत होय?
धुवून ते धरून करण्या नाही का, करण्या गाण मस्ती नको करू, करण्या मारून टाक त्याला. बाबू.
घसर जा, पाय घसर जा खाली.
गेला.
नाही का, सगळ्यांनी जीव घेतला चांगला आहे सापाचा.
बाई मी मी हाणला ना आपल्या सर्वांना, आपल्याला जमत नाही हाणा सध्याला. मी त्याला बघितलं, तुला आवाज दिला.
आणि करण मग सोमवारी उपास धरते चांगला.
बाई, करण्या हाणून टाक, करण्या मारून टाक करण्या.
बाबू.
बघ कर ना, फडी काढते.
करण्या लई तापलेला आहे.
व्हिडिओ काढ निसता.
करण्या लई तापलेला, करण्या मारून टाक त्याला.
उपवास म्हणलं की मग.
डोळे फुटले त्याचे.
मै नागिन नागिन.
डान्स
करण्या सर्वांना धरत मारून टाक, शपथ वा.
करण्या.
नाही, महिना नाही मला सोमवार असतो, सोमवार नसतोय, मी धरलाय मुद्दा म्हणून.
त्या तू बघ ना तो किती तुडीला.
करण्या लय.
हा.
करण्या शपथ मारून टाक आता. तू तू त्याला लई तापलेली लई.
आहे. आता जीव घ्यायला लागत त्याचा.
ते लय गदर कदरले ते आता.
हम्म.
धरा धरा त्याला धरा.
मग धरा धरा, आमची गाण आमची लांबून गाण आहे, आपली लांबून बघून गाण फाटती. धरा धरा म्हणतो गडी.
करणे ते एखाद्या तरी जीव घेईन.
अरे हो शमण्या सोडून द्यायला त्याला.
ते मरा ना बघ ते.
करण्या ते पितळेवर घाले.
करण्या तो लई तापला भाई, लई तापला तो सध्याला.
तुझी ना आमच्या हांगा फेकून आहे.
<laughs>
दाखवायचा एक मला.
कर.
नाही मायला मी जवळ चाललोय ते.
दाखव ना.
धर.
मस्त आला रे.
माहिती दहशत आहे.
करण.
अरे नको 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 नको.
सरक सरक करणार सरक.
तू बघ, फडी काढ.
करणार.
चेष्टा नाही रे.
मी वर फेकणार आहे आता सगळं.
बाय बाबा.
ते भलतं मी वाटतं राव.
करण्या करण्या तापलं करण्या.
शपथ तापलंय, दिली तापलंय.
करण्याच्याच मागे ते करण्या.
कारण
तेरी बारी.
चावतोय बघू, थांब, लाकडाला चावतोय बघू हा.
हा हा हा, ते बघ लाकडं चावते का.
हे मजा घ्यायची का त्याची?
बायची चावत काय अंगावर जुडी खाली ठेवते ठेवते.
हा रे बाबू.
माय शपथ लई तापला करण्यानी.
थांब, तापलाय का तेव्हा मला चप्पल देतोय.
ओय, लय गं मा खाली गं.
तू चप्पल दे मला ताप.
ठीक आहे, नाहीतर ती करण्याचीच घे.
अरे नको.
ए, नाही नाही, थांब.
ते बघ काय, ते बघ कसं खपडी काढते.
तापच दे.
बाबू आणि मग
अरे ते बिवर नाग आता नाग आहे ते
लाकडाला छाप्या खायला लागले ते.
मला चप्पल घाल.
ते का साप नाही, ते काय धावत नाही.
आपल्या गाणे छाप्या खाली भरते त्याच्या माझा काय
अरे तू ती घे यार
मला गुतून चप्पल मध्ये भरन.
दिवसा व्हिडिओ मध्ये काय दिवसा पण ना.
लागला फोन.
मारू नका का? पूजा करायची काय त्याची? मारू नका त्याला.
बघ ना.
ते बघ ते
आम्ही मजा घ्यायला लागलो.
करणे नका करणे.
बघ कसं करू.
करणे त्या अंगावर जर पाहिलं पाच जाणार नाही बा.
नाही जीव संपला त्याचा. कुठे कर.
अय मेला काय जिवंत.
हा ना काय बाबा.
बरं झालं मी त्याला बघितलं नाही तर सरळ अंगावर जात होते तुम्ही.
ए, जाऊ दे रे त्याला.
ए
अय करणे नाही करणे.
जाऊ दे.
करण्या मारून टाक ते एखाद्या
ते केलं ते जीवन का मारण ते.
अय बघ
करण्या करण्या मारून टाक अरे करण्या ते पिचळले.
करणे मार ना करणे तुला तापेल भाई त्याला.
अरे कर भाया.
करणे त्या तरी जीव नाही
काय करणार आपण जिथून राव इथून राव आपण जिथून रे.
ते जनावराला तरी जावं नाही. ए ते जनावराला गिनावराला तरी चावून एखाद्या.
दिल जले आशिक की कोई प्रेम कहानी नहीं होती.
अरे आमची प्रेम कहाणी नाही पण आम्हाला ते काहीतरी बघ ना यार.
प्रेम कहाणीचं काय घेणं देणं नाही, पण ते जनावराला एखाद्या चावून ते
करणे नाही करणे मारून टाक भाई तो.
एखाद्या शाळेतलं पोरगं मी असलं ते आता पता माहीत ना बघ इथं कुठे राहीन ते.
जनावराचं काम करीन एखाद्या ते आता.
लेकर तरी खेळणार ते बाथरूम मधून आलाय.
ते इथं कुठे कुठे बसला पोराचे पाय मी पडला तर जीवच मारून टाकेल पोराला.
मी आता बघ बघ ते बघ ते बघ.
आणि ते आता मागं मोरं पाहणार नाही ते.
ते ते असं त्याला तापलेलं लई लई तापलेलं आहे.
ते जनावराचं तरी काम करणार एखाद्या.
त्याच्या जवळ गेला त्याला डायरेक्ट वाटणार आहे हाणायला आले म्हणून.
हा जनावराचं
हा
मागच्या वर्षी गेलं तसं वाटणार आहे.
आता हे कुंकड तरी पळण आता जनावर शेळ्या कारणातले.
बारीक आहे उगा.
बाहेर कमी त्याच्या पाठ होतो तो
बारीक आहे.
अरे बारीक आहे बारीक
त्याच्यामुळे असं अंतर बरं का.
मग ते पळाला कस का नाही
तरी
हा?
सागऱ्या? ते पळाला कस का नाही ते ना?
कोण? अरे तो सरळ निघाला पुढं पण तुम्हाला आवाज येतो साप तरला साप तरला मी त्याच्या पुढे पुढे आडवं तरले कुठं जाते ना म्हणून.
मग
बारीक.
मग ते पळाला कस का नाही ते म्हणतो मी.
आणि
ते नसते पळत धामीन पळत असते बा.
मी त्या पबजी
नाही पळ.
लय चपळ असती.
अरे अचानक घर धामी निघली बरं त्याला आम्ही तिघ जण हाणायला पळालो पण ते कुठे ह्याच्या खाली कुठे त्याच्या खाली गटत नव्हती.
तो गलती सागर तो जाऊ देत परत त्याला माहिती आहे का?
हो जाते होतो बाहेर तिथं आपलेच लेकरं खेळत होते तुमकडे मस्त की सच्या मेंगा
ते लय तापिले ते.
दिसत ना ते अंधारामध्ये.
सच्या मेंगा टॉर्च हाणव पबजी मग खेळ
हा नंतर खेळतो पबजी काय.
बायका इकडे टॉर्च मी बंद करून नका सच्या.
अरे
अय ते पळायला लागलाय चल लवकर मारला काय करायला.
मग काय करतो आता?
मारत लागेल त्याला.
अय करणार ते नको घेऊ ते घेईन.
पोरामुळे त्यांना नसते जमत हाणायला.
एक काम कर ते घेईन.
त्यांना ते आणायचं मग सर बाजूला.
मोबाईल कसा जप केलाय?
विचार झाला. त्यांना हाना झाला.
अरे ते घेऊन डायरेक्ट तोंडावर देऊन ठेवून.
काय ते काय असं लय दांडगा नागक काय?
तोंडावर दे ठेवून डायरेक्ट कोमा जाते ते.
भाई ते म्हणतो मी.
टक मारून चल भाई, तेरा कार्यक्रम खत्म. और श्रावण सोमवार को मैं नाग को जाके कल मैं पैर पकड़ गया था भाई. ते काय नाही, बाकी काय नाही, लेकराला चावून रे खांदे. आपला काय ना, आपल्या लगेच दिसतंय, आपल्या लगेच सीन होते.
मला एक मारू वाटायला लागला नाही तर दुसरं काहीच कारण नाही जनावराला नाही.
इथं फक्त लेकरं खेळतात, बाकी काही विषय नाही.
बारकाय लेकरं पुन्हा पहिली ते पाचवी ते.
हा, मोठा जर असं आपल्यासारखे मग काय नाही.
त्या सोडला.